प्रियांनो, चला शमुवेलाचे पहिले पुस्तक त्यातील अध्याय 7 आणि वचन 1 व 2 तसंच वचन 3 वाचू. ह्यावरून किर्यात यारीमकर आले व त्यांनी परमेश्वराचा कोश नेऊन टेकडीवर अबिनादाबाच्या घरी ठेवला आणि परमेश्वराच्या कोशाचे रक्षण करण्यासाठी त्यांनी त्याचा पुत्र एलाजार ह्याला पवित्र केले. किर्यात यारीम येथे कोश राहिला, त्याला बहुत काळ लोटला, म्हणजे 20 वर्ष निघून गेली. त्यानंतर सर्व इस्राएल लोक परमेश्वराच्या दर्शनाविषयी आतुर झाले. तेव्हा शमुवेलाने अवघ्या इस्राएल घराण्याला सांगितले, तुम्ही मनपूर्वक परमेश्वराकडे वळला आहात तर तुमच्यातील अन्य देव व अष्टरोध दूर करा आणि परमेश्वराकडे आपले चित्त लावून केवळ त्याचीच उपासना करा, म्हणजे तो तुम्हाला पलिष्ठांच्या हातातून सोडवेल. प्रियांनो, कृपया लक्ष द्या. 6व्या अध्यायामध्ये आम्हाला परमेश्वराचं सानिध्य नको आहे, आम्हाला हा परमेश्वर देव नको आहे असं म्हणून काही लोकांनी परमेश्वराचं जे सानिध्य होतं ते त्यांनी स्वतःपासून दूर केलं. याविषयी तुम्हाला 6व्या अध्यायात दिसून येतं. ती गोष्ट तुम्हाला थट्टा वाटेल. प्रियांनो, परमेश्वराचा कोश म्हणजे तुमच्या लक्षात आहे का? जेव्हा निवास मंडप तयार करण्यात आला तेव्हा परमपवित्र स्थानात देवाने काय ठेवायला सांगितलं आठवतं? कोश. हा तो कोश आहे. कराराचा कोश म्हणजे परमपवित्र स्थानात ठेवून दिलेला एक सोन्याचा बॉक्स. या बॉक्समध्ये 10 आज्ञा असलेल्या 2 पाट्या ठेवल्या होत्या. उजवीकडे व डावीकडे जे 2 स्वर्गदूत दिसतात, तुम्हाला माहीत आहे, हे ते करूब आहेत. ठीक आहे. या कोशावरती प्रायश्चिताचं झाकण असायचं व त्या प्रायश्चिताच्या झाकणावरती परमेश्वराच्या गौरवाचं तेज प्रगट असायचं, म्हणजेच देवाचं सानिध्य असायचं. स्क्रीनवरती दिसत आहे ना? म्हणजे जेथे परमेश्वराचं सानिध्य उतरून येत होतं तोच हा कोश आहे. म्हणजे जिथे हा कोश आहे तिथे देवाचं सानिध्य आहे हे त्याचं दर्शक होतं. निर्गमाचं पुस्तक व त्यातील अध्याय 25 व 22व्या वचनामध्ये ते वचन आपल्याला दिसतं. ते वचन असं सांगतं, मी या कराराच्या कोशामधून तुमच्याशी बोलत जाईल, मी तेथून आपल्या आज्ञा तुम्हाला देईल. असं बोलून तेथे ते वचन आपल्याला असं सांगत आहे की त्या कराराच्या कोशावरती जे करूब आहेत त्यातून मी तुमच्याशी बोलेल. याचा अर्थ आहे की माझी उपस्थिती तेथे राहील.
कराराच्या कोशावरून मी तुमच्याशी बोलेन, तेथून मी दर्शन देईल. त्या दिवशी देवाने मोशेच्या द्वारे देवाने हे सांगितलं की जेथे कराराचा कोश आहे तेथे देवाचं सानिध्य आहे. म्हणजेच तो कराराचा जो कोश आहे तो देवाच्या सानिध्याचं दर्शक आहे. परंतु पलिष्टी लोकांनी काय केलं माहीत आहे? तो कराराचा कोश ते घेऊन पळून गेले. ते पलिष्टी पापी लोक तो जो कराराचा कोश होता ते ते आपल्या देशात घेऊन गेले. जेव्हा इस्रायली लोक युद्धाला आले तेव्हा इस्रायल लोकांनी काय केलं माहीत आहे? कराराचा कोश ते सोबत घेऊन गेले. का माहीत आहे? कारण तो कराराचा कोश देवाच्या उपस्थितीचं दर्शक आहे. जर तो कोश आपण सोबत घेऊन गेलो तर देवच आमच्या वतीने लढेल. प्रियानो, हे लोक देवाला आपल्या जीवनात स्थान न देता, देवाला आपल्या हृदयामध्ये जागा न देता, पवित्र जीवन न जगताच तो कोश घेऊन जाऊन युद्धभूमीत ठेवला तरी काय ते युद्धात विजयी होतील? काही लोक आपल्या आयुष्यामध्ये पवित्रता नसतानाही उशीखाली मात्र ते पवित्र शास्त्र बायबल घेऊन झोपतात. का सांगायचं तर वाईट स्वप्न पडणार नाहीत, पापी स्वप्न त्याने येणार नाहीत, भीतीदायक स्वप्न पडणार नाहीत या विचाराने ते उशीखाली बायबल घेऊन झोपत असतात. परंतु ते आपल्या डोळ्यांमध्ये पवित्रता ठेवत नाहीत, विचार पवित्र ठेवत नाहीत, आपलं मन देखील ते लोक पवित्र ठेवत नाहीत. त्यांच्या अंथरुणामध्ये पवित्रता नसते. परंतु मग बायबल जर जवळ घेऊन झोपल्यानंतर काय ते बायबल त्यांना वाचू शकेल का? अशाच भ्रमामध्ये त्या काळी इस्रायल लोक जगले. त्यांनी आपल्या जीवनामध्ये देवाला स्थान दिलं नाही, पण त्यांना असं वाटलं की कोश जर सोबत घेऊन गेलो, त्या कोशावर देवाचं सानिध्य आहे, यामुळे देव आमच्या वतीने युद्ध करेल असं म्हणून तो कोश घेऊन गेल्यानंतर त्या मूर्ख आणि पापी पलिष्टी लोकांनी काय केलं माहीत आहे? सोन्याचा कोश घेऊन आले आहेत म्हणून ते ते घेऊन गेले, म्हणजे कराराचा कोश घेऊन गेले. तो कोश त्यांनी घेऊन गेल्यानंतर पापी लोकांना परमेश्वराच्या पवित्र सानिध्याचा अनुभव येईल हे शक्य नाही. परिणाम असा झाला की पलिष्टी लोकांचे जे अधिकारी होते, जे लोक होते, त्यांना वेगवेगळे आजार होऊ लागले, वेगवेगळ्या पीडा त्यांच्यात पसरू लागल्या. हे काय चाललं आहे जे कधी झाले नाही असे आजार कसे आले, हे रोग का आहेत, याचं कारण काय आहे हे समजून घेतलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की जेव्हापासून हा कराराचा कोश येथे आला आहे तेव्हापासून आपल्याला ह्या पीडा लागलेल्या आहेत, तेव्हापासूनच आपल्या जीवनात हे संकट आलं आहे. यामुळे हा कोश आपल्यात राहता कामा नये, आपण हा परत इस्रायल देशात पाठवून देऊ असं ठरवून त्यांनी तो कोश इस्रायल देशामध्ये परत पाठवून दिला. कृपया लक्ष द्या, जेथे देव राहतो तेथे आशीर्वाद आहेत, जेथे देव असतो तेथे बरकत आहे. परंतु तो देव जेथे राहतो तेथे राहणाऱ्या लोकांनी पवित्र जीवन जगलं पाहिजे, सत्य व प्रामाणिक राहिलं पाहिजे. एक प्रश्न करतो, इलेक्ट्रिसिटी आपल्या आयुष्यासाठी खूप गरजेची आहे, कारण त्या करंट शिवाय 10 मिनिटही आपण राहू शकत नाही. परंतु त्या लाईटच्या करंटशी आपण खेळत राहिलो तर मग काय होईल सांगा? आपला जीव निघून जाईल.
लाईटचा करंट गरजेचा आहे, त्याशिवाय जगणं आपल्यासाठी खूप अवघड आहे. पण जर त्या करंट सोबत आपण खेळलो, जर योग्य प्रकारे त्याचा वापर केला नाही तर आपला जीव जाऊ शकेल. बरेच लोक करंटच्या शॉकने मेले आहेत. अनेक लोक शॉक लागून मेले आहेत. यामुळे आपण आपल्या घरात करंट ठेवत नाही का? निश्चित प्रत्येकाच्या घरात करंट आहे. योग्य खबरदारी आपण घेतो. कृपया आपण लक्ष द्या. देव आपल्या सोबत असेल तर आपल्याला आशीर्वाद मिळेल, आपल्याला समृद्धी मिळेल. पण तो देव आपल्या घरामध्ये असतो तेव्हा आपण सतर्क राहिलो पाहिजे. आमचे विचार असतील किंवा आमची जीवन जगण्याची पद्धत असेल, आमचा जीव आत्मा शरीर असेल, आमचं कुटुंब असेल, आमचं जीवन असेल, आम्ही जे खात आहोत, जे पाहत आहोत, हे काहीही असेल, पतीसोबत, पत्नीसोबत, मुलांसोबत जे वर्तन आहे ते असू शकेल, ते सर्व देवाच्या व त्याच्या वचनाच्या अनुकूल असलं पाहिजे. तेव्हाच देवाचं सानिध्य आपल्यासाठी आशीर्वाद ठरेल. जर असं न करता देवाचं सानिध्य आपल्या घरात असून देखील जर आपण व्यवस्थित राहिलो नाही तर आपलं कुटुंब अनेक कष्टांना सामोरं जाईल. येथे अगदी हेच घडलं. पलिष्टी लोक पापी होते, पण त्यांनी देवाच्या सानिध्याला आपल्यामध्ये ठेवलं, त्यामुळे त्यांचं जीवन संकटामध्ये पडलं. हे समजल्यानंतर पलिष्टी लोकांनी जेव्हा कराराचा कोश इस्रायली देशात पाठवलं, इस्रायली लोकांनी देखील कराराच्या प्रती अयोग्य असं वर्तन केलं. यामुळे त्यांच्यावर देखील कष्ट आले असं 6व्या अध्यायात आपल्याला दिसतं. 6व्या अध्यायाचं शेवटचं वचन तुम्ही पहा. कृपा करून हा कोश तू घेऊन जा, कृपया हा कोश तू घेऊन जा. पहा काय म्हटलं आहे 6व्या अध्यायातील शेवटचे वचन पहा. मग त्यांनी किर्यात यारीमच्या लोकांकडे जासूद पाठवून सांगितले की पलिष्ट्यांनी परमेश्वराचा कोश माघारी आणला आहे, तर तो तुम्ही आपल्याकडे घेऊन जा. प्रियांनो, तो कोश ज्यामध्ये देवाचं सानिध्य आहे, इस्रायल लोक काय बोलत आहेत, तो तुम्ही येथून घेऊन जा, आम्ही ठेवू शकत नाही. हा कोश आमच्यामध्ये राहिला तर आम्ही मरून जाऊ. हा कोश कृपया घेऊन जा, कृपया हा कोश घेऊन जा, असं म्हणून किर्यात यारीम येथील लोकांना निरोप पाठवला. त्यामुळे तेथील लोकांनी येऊन तो जो कोश होता तो आपल्या प्रांतामध्ये घेऊन गेले आणि त्या कोशाच्या बाबतीत योग्य ती काळजी त्यांनी घेतली. जवळपास 20 वर्षांपर्यंत कोश तिकडेच राहिला. आता करंटचा शॉक लागतो म्हणून करंट आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा किंवा अति गरजेचा असणारा करंट आपल्या घरामध्ये ठेवून आपण योग्य खबरदारी घेणार, काय करणार? आपण सावधगिरी बाळगणार. कशामुळे? कारण करंट नसेल तर जगणं अवघड आहे यामुळे. म्हणजे देवाला दूर करून आपलं जगणं अवघड आहे यामुळे देवाला आपल्या घरामध्ये ठेवणं आणि योग्य खबरदारी घेणं चांगलं आहे असं बोलणारे टाळ्या वाजवा.
तिकडे काय घडलं लक्ष देऊन ऐका. 20 वर्षांपर्यंत त्या प्रांतात राहिल्यानंतर तो जो कोश होता तो कोणीतरी उचलून आपल्या घरी नेला. तो कोणी नेला हे शमूएलाचं दुसरं पुस्तक 6व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे. चला आपण वाचूया. शमूएलाचे दुसरे पुस्तक अध्याय 6 वचन 11 आणि 12 पहा. परमेश्वराचा कोश ओबेद अदोम गित्ती ह्याच्या घरी 3 महिने राहिला. ओबेद अदोम नावाच्या व्यक्तीने तो कोश आपल्या घरामध्ये ठेवण्याची आशा केली व त्याला घरात ठेवलं. समजून आलं का आता? पलिष्टी लोक तर घाबरून गेले. इस्रायली लोक म्हणाले आम्हाला नको आहे. पण ओबेद अदोम नावाचा हा मनुष्य, त्याने त्या कोशाला म्हणजे देवाला व देवाच्या सानिध्याला आपल्या घरात नेलं. जेव्हा देवाचं सानिध्य त्याच्या घरात आलं तेव्हा काय घडलं बायबलमध्ये आहे, पाहूया. पुन्हा 11 आणि 12 वचन मी वाचत आहे. परमेश्वराचा कोश ओबेद अदोम गित्ती ह्याच्या घरी 3 महिने राहिला आणि परमेश्वराने ओबेद अदोम व त्याचे सर्व घराणे ह्यांना बरकत दिली. परमेश्वराने ओबेद अदोम ह्याच्या घराण्याला व त्याच्या सर्वस्वाला बरकत दिली असे दावीद राजाला कोणी सांगितले. तेव्हा दाविदाने जाऊन देवाचा कोश ओबेद अदोमाच्या घरून दावीदपुरास मोठ्या आनंदाने आणला. काय म्हटलं? ओबेद अदोमाच्या घरून दावीदपुरास मोठ्या आनंदाने आणला. आनंदाने आणला. प्रियांनो, ओबेद अदोम याने काय केलं माहीत आहे? सर्व जेव्हा घाबरत होते त्याने देवाच्या सानिध्याला आपल्या घरात घेतलं. जेव्हा त्याने इच्छा व्यक्त केली की देवाचं सानिध्य आपल्या घरात असावं, देवाचा कोश माझ्या घरात असला पाहिजे, त्याचं वचन माझ्या घरात राहिलं पाहिजे, ही आशा करून जेव्हा त्याने देवाला आपल्या घरामध्ये नेलं, ओबेद अदोम अतिशय आशीर्वादित झाला. त्याच्या घराण्याला बरकत मिळाली. त्याच्या घराण्यातील सर्व लोक आशीर्वादित झाले. त्याचं सर्व काही देवाने आशीर्वादित केलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मी विचारत आहे, देवाने आमच्या घरात असणं चांगलं आहे किंवा नाही? देव जर आमच्या घरात असेल तर ते आमच्यासाठी आशीर्वादित आहे, भलं आहे असं बोलणारे हात दाखवा. राईट. मग तोच परमेश्वर आपल्या घरामध्ये आल्यानंतर पती जर पत्नीवर हात उचलत असेल तर, पत्नी जर पतीला भांडायला उठली तर, पती पत्नी जर त्या घरामध्ये भांडण करत असतील तर, आणि त्याच घरात देव राहत आहे आणि त्याने ते पाहिल्यावर तो शांत बसेल का? जर देव घरात असेल तर साधारणपणे जर वडील घरात असतील तर मुलं ओरडत असतात की शांत बसतात? कधी कधी आई काय सांगते, डॅडी आले आहेत असं म्हटल्याबरोबर मुलं काय करतात? शांत होऊन लगेच शहाण्यासारखे अभ्यास करू लागतात. पुस्तकांची पानं चाळू चाळू वाचणार, टीव्ही ऑन करणार नाही, व्हिडिओ गेम खेळणार नाहीत, फोनवर बोलणार नाहीत, भांडणार नाहीत, मस्ती करणार नाहीत. का? कारण वडील घरात आले आहेत. ते वडिलांना सन्मान देऊ लागतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, घरात वडील आहेत यामुळे वडील घरात आहेत यामुळे वडिलांना सन्मान देऊन आम्ही गोंधळ घालत नाही, शांतपणे बसून असतो. तर मग जो स्वर्गीय पिता तो आपल्या घरात असेल तर मग सांगा, आपण शांतीने राहिलो पाहिजे किंवा नाही? भांडण वादविवाद न करता राहिलं पाहिजे ना? पापी घाणेरडे दृश्य न पाहता, सेलफोनमध्ये वाईट दृश्य न पाहता आपण आपल्या घरामध्ये पवित्रपणे राहिलो पाहिजे की नाही? परमेश्वर तुमच्या घरात आहे असा जर तुमचा विश्वास आहे तर तुमचं घर पवित्र असलं पाहिजे, तुमचं जीवन पवित्र असलं पाहिजे. देवाला आपल्या घरामध्ये ठेवण्याची आशा करून देवाला आमंत्रित केल्यानंतर त्याच घरामध्ये तुम्ही अशुद्ध कृत्य करत असाल तर परमेश्वर निश्चित तुम्हाला दंड देईल. निश्चित ज्या चुका तुम्ही कराल त्यासाठी देव तुम्हाला शिक्षा करेल, तुमचा झाडा घेईल, हे तुमच्या लक्षात असू द्या. ते आर्थिकरित्या असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा इतर मार्गाने असेल, देव आपल्या मुलांना काय करत असतो? शिक्षा देत असतो. पहिला तो इशारा देतो, इशारा नाही ऐकलं तर तो शिक्षा करतो. म्हणजे देवाला घरामध्ये आणणं अतिशय गरजेचं आहे. पण देवाला आपल्या घरामध्ये आणून बेपर्वाईने जीवन जगाल, वाईट कृत्य करत राहाल तर देव जो आमच्या जीवनाचा आधार आहे त्याच्या प्रती जर आम्ही बेपर्वा बनून जगू तर ते आमच्यासाठी धोका आहे. आपल्यासाठी करंट गरजेचा आहे, पण त्याविषयी बेपर्वा बनलो तर जीव जाऊ शकेल. पण यापेक्षाही अधिक करोडो पटीने पॉवरफुल पर्सन कोण आहे सांगा? आपला प्रभू येशू ख्रिस्त, महासामर्थ्यवान देव. आपला जो ख्रिस्त, त्याला जर आपल्या घरात आणलं तर आपल्याला आशीर्वाद मिळेल. ओबेद-अदोमाने आपल्या घरामध्ये देवाला घेऊन आला व त्याचं सर्व घराणं आशीर्वादित झालं. आज मी विचारत आहे, तो देव आम्हाला पाहिजे, त्याचं सानिध्य आम्हाला पाहिजे, तो कायम सोबत असावा अशी आशा करणारे आपला हात वर करा. माझा एक प्रश्न आहे, जर खरोखर आम्हाला परमेश्वराची उपस्थिती पाहिजे असं तुम्ही बोलत आहात तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कशा प्रकारे राहिलं पाहिजे, कशा प्रकारे जगलं पाहिजे? तो पिता आपल्या घरात आहे, स्वर्गीय पिता आपल्या घरात आहे ही जाणीव ठेवून आम्ही शांतीने राहायचं आहे. परमेश्वर आपल्या घरात आहे ही जाणीव ठेवून आपण पवित्रतेने जगायचं आहे, खरेपणाने जगायचं आहे व प्रामाणिकपणे जगायचं आहे. असं न जगता जर आपण देव आपल्या घरात आहे हे जाणून देखील बेपर्वा होऊन जगू तर संकट आणि क्लेश, दुःख व अडचणी आम्ही ओढावून आणू. ओबेद-अदोमाने केलेलं चांगलं काम कोणतं सांगायचं तर त्याने देवाला आपल्या घरात आमंत्रित केलं. प्रियांनो, एक दिवस एक राजा जंगलामध्ये शिकारीसाठी गेलेला असताना अचानक एका सिंहाने येऊन त्याच्यावरती हल्ला केला. त्याच वेळेला एक तरुण जो अति बलवान होता तोही बंदूक घेऊन शिकारीसाठी जंगलात गेलेला होता. सिंहाने जेव्हा त्या राजावर हल्ला केला तेव्हा त्या तरुणाने मध्ये पडून लगेच त्या सिंहाला बंदुकीने मारलं आणि राजाला वाचवलं. राजा फार खुश झाला.
अरे मुला, तू कोण आहेस? वेळेवर येऊन तू माझा प्राण वाचवलास. तुझी एखादी इच्छा असेल तर सांग, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल असं म्हटल्यावर तो मुलगा म्हणाला, राजा, तशी माझी काही इच्छा नाही, पण तुम्ही एक दिवस माझ्या घरी येऊन जेवण करावं. तुम्ही कधीही आला तरी चालेल राजा. हो, मी निश्चित तुझ्या घरी जेवणास येईल. शेजारी मंत्री होता. मंत्री, जेवणाला जाण्याची व्यवस्था कर म्हटल्यावर मंत्र्याने तो मुलगा कोठे राहतो याचा पत्ता घेण्यास गेला तर तो एका छोट्याशा झोपडीमध्ये राहत होता. याने विचार केला की राजा या झोपडीमध्ये येऊन जेवण कसा करू शकेल. त्या झोपडीपर्यंत जाण्यासाठी रस्ताही चांगला नव्हता. तेव्हा त्या मंत्र्याने काय केलं की राजाचा रथ जाण्यासाठी चांगला रस्ता नाही म्हणून मंत्रीने चांगला रोड तिथे तयार करून दिला. या झोपडीत राजा कसा जेवण करेल असं म्हणून त्याने त्याच्यासाठी मोठा बंगला तयार केला. राजा आतमध्ये खाली कसा बसू शकेल या विचाराने एक सुंदर असा डायनिंग टेबल त्याने तयार केला. जेवण झाल्यावर राजाची एक सवय आहे, बागेमध्ये जाऊन थोडी विश्रांती घेतात. त्या मुलाची जागा तर फार छोटीशी होती. एक मोठा बंगला त्याने तयार केला आणि मागे मोठं गार्डन तयार केलं. आता हे सर्व तयार झाल्यावर राजासाठी सुंदर पकवान हा कसा तयार करेल? महाराज काय खातात याला काय माहिती? एकतर राजाच्या पत्नीला जमेल किंवा त्याच्या मुलीला जमेल, पण राजाची पत्नी येथे येऊन जेवण कशी करेल असा विचार करून राजकुमारीनेच इथे येऊन जेवण बनवलेलं चांगलं राहील हा सर्व विचार केल्यावर मंत्रीनी जाऊन राजाला म्हटलं, महाराज, असं आहे की आपल्या राज्यावर राज्य करण्याकरिता एक बुद्धिमान मुलगा पाहिजे असं म्हणून शोधत होताना मला तो मिळालेला आहे महाराज. राजाने विचारलं, तो मुलगा कोण आहे? तो तोच मुलगा आहे ज्याने तुमचा प्राण वाचवला आहे. महाराज, तोच मुलगा राजा बनण्यास योग्य आहे. पण मंत्री, तू हे सर्व कसं सांगू शकतोस? तुम्हाला भोजनासाठी बोलावल्यावर तुम्हाला वाटलं भोजन आहे, पण महाराज तो खूप बुद्धिमान आहे. त्याच्या गावामध्ये रस्ता नाही, घर फार छोटंसं आहे, त्याच्याकडे जागा नाहीये, जेवण बनवण्यास पत्नी नाहीये. जेव्हा त्याने जेवणासाठी बोलावलं, तुम्ही सर्व व्यवस्था करण्यास सांगितलं. आता जेवण बनवण्यासाठी एकतर राणी गेली पाहिजे किंवा मुलगी गेली पाहिजे, पण तुमची मुलगी त्याची पत्नी झाल्याशिवाय त्याच्या घरात जेवण कशी बनवणार? यामुळे महाराज तो अतिशय हुशार आहे. महाराज, तो देशावर राज्य करण्यासाठी योग्य आहे. यामुळे तुमची मुलगी त्याला द्या आणि त्याला तुम्ही आपला जावई बनवा, या राज्याचा त्याला राजकुमार बनवा, चांगलं राहील. तेव्हा राजाने विचार केला, अरे खूपच हुशार आहे. प्रियांनो, त्या मुलाने काय केलं की महाराज, मला तुमचं सोनं नको, चांदी नको, मला काहीही नको, तुम्ही माझ्या घरी या, पुरेसा आहे. प्रियांनो, देव तुमच्या घरी आला, पुरेसा आहे. आज तुम्हाला आणि मला सोने चांदी नको आहे, शिक्षण वगैरे नको आहे, धनसंपत्ती नको आहे. या सर्वांचा जो आधार आहे तो देव जर तुमच्या घरात आला तर सर्व प्रकारचे आशीर्वाद तुमच्या घरामध्ये येतील. मी विचारत आहे, आजच्या दिवशी सर्व आशीर्वादांचा जो स्रोत आहे त्या परमेश्वराला तुमच्या घरात बोलावून सर्व आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू इच्छिता का?
प्रियांनो, त्या मुलाने हेच केलं. राजाकडून काही बक्षीस घेण्यापेक्षा जर राजालाच माझ्या घरात बोलावलं तर मला सर्व आशीर्वाद मिळतील. त्याला कोणतं बक्षीस मिळालं माहीत आहे? देशावर राज्य करण्याचं बक्षीस. राजाला आपल्या घरात बोलावल्याने त्याला ते मिळाले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमचा आणि माझा परमेश्वर हा अद्भुत परमेश्वर आहे. सर्व सृष्टीवर राज्य करणारा महान देव तो आहे. त्या देवाला जर तुम्ही आपल्या घरामध्ये आमंत्रित कराल तर किती बरं होईल. तुम्ही हात दाखवला होता, तो देव आम्हाला पाहिजे, तो देव आमच्या घरात आला पाहिजे. तो देव तुमच्या घरामध्ये येऊ इच्छित आहे. पण ऐका, त्या देवाने तुमच्या घरामध्ये येण्याकरिता तुम्ही निश्चितच त्या देवाला शांतीने राहता यावं यासाठी तुम्ही पवित्र राहायचं आहे. तो देव तुमच्या घरामध्ये आहे हे जाणून देखील जर तुम्ही पवित्र जीवन जगणार नाही व तुम्ही मनमर्जीचं जीवन जगाल तर त्याची किंमत तुम्हाला निश्चित भरावी लागणार. दुसरं आहे, इस्रायल लोकांनी 20 वर्षांपासून तो कोश म्हणजेच जे देवाचं सानिध्य होतं त्याला त्यांनी गमावलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपलं जीवन असं का झालं. त्याचं कारण असं आहे की आमच्या जीवनाचा जो आधार आहे त्या देवाला आणि त्या देवाच्या सानिध्याला आम्ही गमावलेला आहे. आम्हाला नको आहे नको आहे म्हणत आम्ही देवाचं सानिध्य गमावून बसलो. पण देवाची उपस्थिती आमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे, अति आवश्यक आहे हे समजून घेऊन देवाच्या सानिध्याशिवाय जीवन जगणं किती अवघड आहे आणि किती दुर्भाग्यपूर्ण आहे व किती धोकादायक आहे हे जाणून इस्रायली लोक रडू लागले. चला वाचूया, 7व्या अध्यायामध्ये ते लिहिलेलं आहे. शमूएलाचे पहिले पुस्तक अध्याय 7 मध्ये. आता ते येथे रडत आहेत. का रडत आहेत? चला पाहूया. दुसरे वचन पहा या ठिकाणी. कोश किर्यात यारीमात येऊन राहिला त्या दिवसापासून बहुत काळ लोटला, म्हणजे 20 वर्ष झाली. इस्रायलाच्या सर्व घराण्याने शोक केला आणि परमेश्वराकडे वळण्याची इच्छा केली. सर्व इस्रायल लोकांच्या लक्षात काय आलं की आपण देवाच्या उपस्थितीला गमावलं. देवाच्या उपस्थितीला गमावून आपण काय लाभ मिळवला? देवाचं सानिध्य गमावून आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये काय प्राप्त झालं? प्रिय भाऊ आणि बहिणींनो ऐका, देवाच्या सानिध्याला गमावून कोणाला काही प्राप्त झालं का? काहीच प्राप्त झालं नाही. पलिष्टी लोक हे वारंवार येऊन इस्रायली लोकांवरती हल्ले चढवत असायचे. एवढंच नाही, ते लोक ह्या इस्रायली लोकांवर हल्ले करून ते त्यांना आपले गुलाम बनवत असायचे. आणि तसंच हे इस्रायली लोक वारंवार देवाला सोडत असायचे. हे वारंवार पाप करत राहून परमेश्वर देवाला क्रोध आणत असायचे. त्यामुळे परमेश्वर देव त्यांना शासन करत राहिला. हा विषय आपल्याला शास्त्रींचं पुस्तक 3ऱ्या अध्यायात दिसतो. प्रियांनो, आपल्या बायबलमध्ये पहा, शास्त्रींचं पुस्तक 3ऱ्या अध्यायामध्ये पहा. सर्वात प्रथम मी वाचत आहे, 7वे वचन पहा. इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, आपला देव परमेश्वर ह्याला ते विसरले आणि बाल व अशेरा ह्या मूर्तींची सेवा करू लागले. म्हणून इस्रायलावर परमेश्वराचा कोप भडकला आणि त्याने त्यांना काही राजांच्या स्वाधीन केलं. देवाने जेव्हा त्यांना गुलाम होण्यासाठी स्वाधीन केलं तेव्हा किती वर्षांसाठी केलं? 8व्या वचनाची शेवटची लाईन पहा. इस्रायल लोकांनी 8 वर्षापर्यंत कुशन रिशथाईम ह्याचे दास्य केले. 8 वर्षापर्यंत ते शत्रूचे गुलाम का बनून राहिले सांगायचं तर इस्रायल लोक परमेश्वराच्या दृष्टीमध्ये पापच करत राहिले. यामुळे देवाने त्यांना शत्रूच्या स्वाधीन केलं व त्या शत्रूने यांना बंधक बनवून त्यांचा छळ केला. तेव्हा हे लोक पुन्हा रडले आणि विलाप करू लागले. त्या लोकांनी काय केलं चला आपण पाहूया. 9वे वचन. इस्रायल लोकांनी परमेश्वराचा धावा केला तेव्हा त्याने त्यांच्यासाठी कालेबाचा धाकटा भाऊ कनाज ह्याचा मुलगा अथनियल ह्याला सोडवणारा म्हणून उभे केले. देवा, ही गुलामगिरी आम्हाला सहन होत नाही, कृपा करून आम्हाला सोडवू म्हटल्यावर परमेश्वराने दया करून अथनियल नावाच्या शास्त्याला त्यांना सोडविण्याकरिता उभं केलं. आता ते स्वतंत्र झाले आणि मुक्त असं जीवन जगू लागले. आता स्वस्थता मिळाल्यानंतर पवित्र जीवन जगलं पाहिजे ना? पण जसं कुत्र्याची शेपूट वाकडी असती, पुन्हा यांनी काय केलं? काही काळपर्यंत ठीक राहिले, पुन्हा नंतर पाप करू लागले. त्यानंतर पुढे काय घडलं चला आपण पाहूया. पहा 12वे वचन. पुन्हा इस्रायल लोक परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते करू लागले. त्यांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, म्हणून परमेश्वराने मवाबाचा राजा एग्लोन ह्याचे इस्रायलावर वर्चस्व स्थापले. ते किती वर्षासाठी झालं? 18 वर्षांसाठी. 18 वर्ष इस्रायलाची ही प्रजा मवाब राजाच्या गुलामगिरीत राहिले. पहिले किती वर्ष? 8 वर्ष. आता किती वर्ष? 18 वर्ष. आता त्यानंतर 13व्या अध्यायामध्ये पाहूया काय झालं. 13वा अध्याय पहिले वचन. इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते पुन्हा केले तेव्हा परमेश्वराने त्यांना 40 वर्ष पलिष्ट्यांचे अंकित केले. हे पलिष्टी अति अति व अति दुष्ट होते. त्यांच्या हातात जर कोणी व्यक्ती सापडला तर ते त्याचे हालहाल करून मारायचे. 40 वर्षांपर्यंत त्यांच्या हाती दिलं तेव्हा ते लोक तळमळून उठले. प्रियांनो, ती गुलामगिरी ते लोक सहन करू शकले नाही. तेव्हा देवाने पलिष्ठांच्या हातापासून सोडविण्याकरिता कोणाला उभं केलं माहित आहे? पलिष्ठांचा सामना करायचा आहे तर अतिशय शक्तिशाली आणि बलवान व्यक्ती पाहिजे. म्हणून देवाने काय केलं? शमशोनाला शक्ती दिली, त्याला खूप बलवान केलं. गाढवाचं जाभाड घेऊन 1000 पलिष्ठांना मारलं. एवढं मोठं बळ शमशोनामध्ये होतं. शमशोनाला देवाने एवढं बळ का दिलं माहीत आहे? आपली प्रजा इस्रायली लोकांना पलिष्ठांच्या हातून सोडवावं याकरिता. परंतु जेव्हा शमशोनाने आपल्या ताकदीचा आणि आपल्या बळाचा आधार घेऊन तो मुलींच्या पाठीमागे जाऊ लागला, मुलींचा गुलाम तो झाला, वेश्यांकडे जाऊन.
आपल्या शरीराला त्याने अशुद्ध केलं. देवाने ते पाहिलं पाहिलं व त्याने शमशोनाला सोडून दिलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाच्या सानिध्याला गमावणं हे भलं नाहीये. इस्रायली लोक विलाप करू लागले, आम्ही देवाचं सानिध्य गमावलं आहे, आम्ही देवापासून दूर झालो, 20 वर्षांपासून त्याचा कोश आमच्यामध्ये नाहीये, त्यामुळेच आमच्या जीवनामध्ये शांती नाहीये, आनंद नाहीये, सुख नाहीये आणि समृद्धी नाही. हे काय आमचं आयुष्य आहे असं म्हणून देवाचं सानिध्य गमावून ते रडत होते. कृपा करून लक्ष देऊन ऐका. शमशोनाने देवाच्या सानिध्यात राहून शक्तिशाली कार्य करायचे होते, परंतु मुलींच्या पाठीमागे गेल्याने देवाचं सानिध्य त्याने गमावलं, देवापासून तो दूर झाला. त्यामुळे काय झालं, जेव्हा देवाने शमशोनाला सोडून दिलं, परमेश्वराची उपस्थिती जेव्हा शमशोनाने गमावली, त्या पलिष्ठांनी शमशोनाला धरलं आणि त्याचे डोळे त्यांनी फोडले व त्याचं शरीर घायाळ केलं व त्यांनी त्याला बेड्यांनी जखडून टाकलं. शमशोनाने दुर्भाग्यपूर्ण स्थितीत स्वतःचा घात केला. काय लक्षात येत आहे? देव त्याच्यासोबत होता तोपर्यंत शमशोनाला कुणी स्पर्श करू शकलं नाही, त्याचा सामना कुणीही करू शकलं नाही. परंतु जसंच शमशोनाचे पाप पाहून आता मला सहन होणार नाही असं म्हणून देवाने जेव्हा त्याला सोडून दिलं, शमशोनाला अनाथ व्हावं लागलं, त्याला एकटं राहावं लागलं आणि शेवटी त्याने स्वतःला नष्ट करून टाकलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवापासून दूर जाणं हे चांगलं नाहीये. देवाचं सानिध्य गमावणं सुरक्षित नाहीये. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, देवा, या जगामध्ये तुझ्या सानिध्याशिवाय आम्ही एक पाऊल देखील पुढे जाऊ शकणार नाही. परमेश्वरा, जेव्हा तू आमच्या सोबत राहत असतोस तेव्हा जर आम्ही मनमर्जीने जगलो आणि आमच्या जीवनामध्ये जगासाठी आणि जगातील पापी गोष्टींसाठी जीवनात स्थान दिलं तर देवा, तू आमच्याकडे पाहत आहेस याची भीती न बाळगता जर आम्ही निडर होऊन पाप करत राहिलो तर देवा, निश्चित त्याने तुला खूप खेद होईल. तेव्हा परमेश्वरा, आम्हाला सुधारण्याकरिता तू आम्हाला शासन करशील. देवा, ते शासन कोणत्याही रूपाने आमच्यावरती येईल, आजाराच्या स्वरूपाने येईल किंवा संकटाच्या स्वरूपाने येईल, आर्थिक अडचणीच्या रूपाने ते येईल किंवा दुसऱ्या कोणत्या रूपाने आमच्यावर ते येईल. देवा, आम्ही तुला दुःखी करून स्वतः जीवनात दुःख ओढावून काही उपयोग नाही. देवा, तू आमच्या घरात आहे, तुझं सानिध्य आमच्या घरात आहे हे जाणून तुझं गौरव करण्यास तू आमचं सहाय्य कर. देवा, तुला आनंदाने आमच्या घरामध्ये राहता येईल असं वातावरण ठेवण्यासाठी तू आमचं सहाय्य कर बापा. देवा, इस्रायली लोकांना तुला गमावून त्यांना आपल्या आयुष्यामध्ये थरथर कापत भयभीत होऊन जगावं लागलं. शमशोनाने तुला गमावून त्याने आपला प्राण गमावला. देवा, तुला गमावून शौल देखील आपल्या प्राणाला मुकला. देवा, तुला गमावून इस्रायल लोकांना पलिष्टी लोकांच्या गुलामगिरीमध्ये अतोनात छळ सोसावा लागला. देवा, तुझ्याशिवाय जगणं हे शक्य नाही. जर जगण्याचा प्रयत्न केला तरीही त्यामध्ये न शांती राहणार न आनंद राहणार. परमेश्वर देवा, आज तुझं वचन ऐकून आम्ही सत्य जाणून घेतलेलं आहे. तुला आम्ही आमच्या हृदयामध्ये, आमच्या कुटुंबात आम्ही सर्वजण आमंत्रित करत आहोत. परमेश्वरा, तू ये. देवा, तू आम्हासाठी जे आशीर्वाद राखून ठेवलेले आहेत ते आम्हाला अनुभवता यावेत, यासाठी आमच्यात जे पाप आहे ते तू दूर कर बापा. देवा, सर्व वाईट सवयी दूर कर. देवा, सर्व अशुद्धतेला दूर करून पवित्र असं जीवन मला आणि आम्हातील प्रत्येकाला देऊन येथून पुढे पवित्र असं जीवन जगून सर्व आशीर्वादांचा अनुभव घेता यावा अशी मोठी कृपा तू आम्हावर कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.